श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. पार्वतीने भगवान शंकराच्या प्राप्तीसाठी तपश्चर्या केली. शंकर प्रगट झाले आणि दर्शन दिले. त्याने पार्वतीशी विवाह करणे स्वीकारले आणि ते अंतर्धान पावले. एवढ्यात काही अंतरावरील सरोवरात एका मगरीने मुलाला पकडले. मुलाच्या ओरडण्याचा आवाज आला. पार्वतीने लक्षपूर्वक ऐकले तर तो मुलगा अत्यंत दयनीय स्थितीत ओरडत होता, वाचवा, माझे कोणीच नाही, वाचवा. मुलगा ओरडत आहे, आक्रांत करत आहे. पार्वतीचे हृदय द्रवित झाले. ती तेथे पोहोचली. तिने पाहिले, एका सुकुमार मुलाचा पाय मगरीने पकडला आहे आणि ती त्याला फरफटत नेत आहे. मुलगा आक्रंदत आहे, माझे या जगी कोणीही नाही. मला ना आई आहे, ना वडील आहे, ना मित्र आहे. माझे कोणीच नाही. मला वाचवा. पार्वती म्हणाली, हे ग्रा, हे मगरदेवते, या मुलाला सोडून दे. मगर बोलते, दिवसाच्या सहाव्या भागात जो मला मिळतो त्याला आपला आहार समजून स्वीकार करणे अशी माझी नियती आहे आणि ब्रह्मदेवाने दिवसाच्या सहाव्या भागात या मुलाला माझ्याकडे पाठवले आहे. आता मी याला का बरे सोडू? पार्वती, हे मगर, तू याला सोडून दे, याच्या मोबदल्यात तुला जे पाहिजे ते घेऊन टाक. मगर, तू जे तप करून शंकराला प्रसन्न केले आणि वरदान मागितले त्या तपाचे फळ जर मला देत असशील तर मी या मुलाला सोडू शकतो, अन्यथा नाही. पार्वती, हे काय बोलतोस? केवळ या जन्माचेच नव्हे तर कित्येक जन्मांच्या तपश्चर्येचे फळ तुला अर्पण करण्यासाठी सिद्ध आहे, पण तू या मुलाला सोड. मगर, विचार कर, आवेशात येऊन संकल्प करू नको. पार्वती, मी विचार केला आहे. मगरीने पार्वतीकडून तपदान करण्याचा संकल्प करवला. तपश्चर्येचे दान होताच मगरीचे शरीर तेजाने चमकू लागले. तिने मुलाला सोडून दिले आणि म्हणाली, हे पार्वती, तुझ्या तपश्चर्येच्या प्रभावाने माझे शरीर किती सुंदर झाले आहे. जणू मी तेजःपुंज बनले आहे. आपल्या जीवनभराची कमाई तू एका लहानशा मुलाला वाचवण्यासाठी अर्पण केली. पार्वतीने उत्तर दिले, ग्रा, तप तर मी पुन्हा करू शकते, पण या मुलाला तू गेले असतेस तर असा निर्दोष मुलगा पुन्हा कसा मिळाला असता? पाहता पाहता तो मुलगा अंतर्धान पावला. मगरी सुद्धा अंतर्धान पावली. पार्वतीने विचार केला.
मी माझ्या तपाचे दान केले. आता पुन्हा तप करते. पार्वती तप करायला बसली. थोडेसे ध्यान केले. तोच भगवान सांब सदाशिव पुन्हा प्रगट होऊन म्हणाला, पार्वती, आता का बरे तप करतेस? पार्वती म्हणाली, प्रभू, मी तपश्चर्येचे दान केले आहे. भगवान शंकर म्हणाला, पार्वती, मगरीच्या रूपातही मीच होतो आणि मुलाच्या रूपातही मीच होतो. तुझे चित्त प्राणी मात्रात आत्मीयतेचा अनुभव करते की नाही याची परीक्षा घेण्यासाठी मी ही लीला केली होती. अनेक रूपांमध्ये दिसणारा मी एकच्या एक आहे. मी अनेक शरीरामध्ये शरीराहून वेगळा असा आत्मा आहे. प्राणी मात्रात आत्मीयतेचा तुझा भाव धन्य आहे. धन्य आहे आई पार्वती. तुम्ही या कथेमधून काय बोध घेतला तो कॉमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा.